नमस्कार मित्रांनो, मी विजय आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील सर्वात अद्भुत आणि अभेद्य किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत. तो किल्ला आहे जंजिरा किल्ला. हा किल्ला म्हणजे फक्त दगडांची रचना नाही, तर तो आहे शौर्य, रणनीती आणि समुद्री सामर्थ्याचा जिवंत इतिहास. जंजिरा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात मुरुड गावाजवळ अरबी समुद्राच्या मध्यभागी स्थित आहे. मुंबईपासून सुमारे एकशे पासष्ट किलोमीटर आहे. अलिबागपासून अंदाजे शंभर किलोमीटर. मुरुड जंजिरा हे जवळचे गाव. हा किल्ला पूर्णपणे समुद्राने वेढलेला असल्यामुळे तो अत्यंत सुरक्षित आहे. समुद्राच्या मध्यात उभा असलेला असा किल्ला ज्याला तीनशे पन्नास वर्षात कोणीही जिंकू शकले नाही. अभेद्य जंजिरा किल्ला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जंजिरा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास, रहस्य, रचना आणि शौर्यगाथा पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जंजिरा किल्ल्याकडे जाण्यासाठी बोटने जावे लागते. प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट आहे. बोटीतून किल्ल्याकडे जाण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात. समुद्र शांत असेल तर अगदी स्मूथ प्रवास होतो. समोर हळूहळू उभा राहणारा अभेद्य जंजिरा किल्ला आपल्याला डोळ्यासमोर उभा राहतो. जंजिरा किल्ल्याचा इतिहास आपण थोडा जाणून घेऊया. जंजिरा किल्ल्याची स्थापना पंधराव्या शतकात एका स्थानिक कोळी सरदारने केली असे मानले जाते. नंतर हा किल्ला सिद्दी घराण्याच्या ताब्यात गेला. सिद्दी हे मूळचे आफ्रिकन वंशाचे, पण भारतात येऊन त्यांनी स्वतःचे साम्राज्य उभा केले. सिद्दी सरदारने जंजिरा किल्ल्याला अभेद्य बनवले. त्याच्याकडे मजबूत नौदल, प्रगत तोफखाना, उत्तम संरक्षण व्यवस्था, म्हणून हा जंजिरा किल्ला कधीही थेट जिंकला गेला नाही. सिद्दी हे मूळचे आफ्रिकन वंशाचे होते. अरब व्यापाऱ्यांमार्फत ते भारतात आले. काही गुलाम म्हणून तर काही सैनिक म्हणून भारतात स्थायिक झाले. तेराव्या चौदाव्या शतकात सिद्दी दख्खन भागात दिसू लागले. या सत्तांमध्ये सिद्दी सेनापती, नौदल प्रमुख म्हणून कार्यरत होते. निजामशाहीमध्ये जंजिरा किल्ल्याचा ताबा त्यांनी पंधराव्या शतकात सिद्दींनी जंजिऱ्यावर आपला ताबा घेतला. समुद्राच्या मध्यातील जलदुर्ग, नैसर्गिक संरक्षण, प्रचंड तोफखाना यामुळे जंजिरा सिद्दी सत्तेचे केंद्र बनले.
सिद्दीची खरी ताकद म्हणजे त्यांचे नौदल होते. वेगवान जहाजे, समुद्रातील प्रावीण्य यामुळे मराठे, पोर्तुगीज आणि इंग्रज सर्वांना सिद्दीचा मुकाबला करणे कठीण गेले. अठराव्या शतकानंतर मराठ्यांची ताकद वाढली, इंग्रजांचे आगमन झाले, यामुळे सिद्दी सत्ता हळूहळू कमजोर झाली. अठराशे अठरा नंतर जंजिरा ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली गेला. बोटीमध्ये बसून आपण किल्ल्याकडे जाताना जंजिरा किल्ल्याचे प्रवेशद्वार समुद्रातून थेट दिसत नाही, हेच त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. दरवाजा वाकड्या रचनेत आहे, त्यामुळे शत्रूची जहाज समोरून गोळीबार करू शकत नव्हती. प्रवेशद्वाराजवळ उंच जाड दगडी भिंती आणि बुरुज आहे. दरवाजावर लोखंडी खिळे लावलेले होते. हत्तीच्या धडकेत दरवाजा तुटू नये म्हणून हे असे काम केलेले आहे. बोटीने किल्ल्याच्या अगदी जवळ गेल्यावरच खरा दरवाजा दिसतो. प्रवेश करतानाच वरून तोफांचा व मारा करता येईल अशी रचना केलेली होती. म्हणूनच जंजिरा किल्ला रणनीतीचे अभेद्य मानले जाते. जंजिरा हा समुद्राच्या मध्यातील जलदुर्ग आहे. चारी बाजूनी अरबी समुद्राने वेढलेला आहे. नैसर्गिक संरक्षण, मानवनिर्मित तटबंदी यांचा उत्कृष्ट संगम आहे. किल्ल्याच्या भिंती आणि बुरुज. किल्ल्याला एकोणीस मजबूत बुरुज आहे. भिंतीची उंची सुमारे पस्तीस ते चाळीस फूट आहे. भिंती थेट समुद्रात उभ्या आहेत. चढाई अशक्य आहे. त्याच्यामुळे दगड, चुना आणि शिस यांचा वापर करून मजबूत अशा भिंती बनवल्या आहेत. जंजिरा किल्ला हा समुद्रामध्ये उभा केलेला आहे. उंच भिंती, त्याचे लपलेले प्रवेशद्वार, मजबूत नौदलासाठी योग्य रचना केलेली आहे. म्हणूनच जंजिरा किल्ला कधीही थेट जिंकला गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी थेट हल्ल्याऐवजी रणनीतीपूर्वक मार्ग अवलंबला. थेट आक्रमण त्यांनी टाळले. जंजिरा हा समुद्रात असल्याने थेट हल्ला करणं कठीण होते. नौदलाची उभारणी केली. महाराजांनी स्वदेशी नौदल उभारून सिद्दीच्या हालचालीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. जंजिरा किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी व सिद्दीच्या जहाजांवर नजर ठेवण्यासाठी महाराजांनी पद्मदुर्ग उभारला.
शिवाजी महाराजांनी सिद्दीच्या जहाजावर हल्ले केले, कोकण किनारपट्टी सुरक्षित केली, सिद्दीची सत्ता मर्यादित केली. तरीही जंजिरा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला नाही, कारण त्याची रचना अत्यंत अभेद्य होती. शिवाजी महाराजांनी जरी जंजिरा किल्ला जिंकू शकले नाहीत तरी त्यांची रणनीती, नौदल उभारणी व पद्मदुर्गाच्या माध्यमातून सिद्दीच्या सत्तेला मोठा धक्का दिला. जंजिराविषयीचे शिवाजी महाराजांचे धोरण त्यांच्या दूरदृष्टी, संयम आणि रणनीतीचे उत्तम उदाहरण आहे. समुद्राच्या मध्यात उभा असलेला अभेद्य जंजिरा किल्ला बाहेरून जितका भक्कम आहे, आतून तितकाच स्वयंपूर्ण आणि नियोजनबद्ध आहे. जंजिरा किल्ल्याची आतील रचना जी शत्रूंना वर्षानुवर्षे रोखून धरत होती. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर लगेच अरुंद मार्ग, वळणदार रचना, शत्रूला गोंधळात टाकणारे मार्ग यामुळे शत्रू किल्ल्यात शिरताच पुढे जाणे कठीण होते. जंजिरा किल्ल्याच्या आत सिद्दी नवाबाचे राजवाडे आहेत. दगडी चौथरे, सजावटी खांबाचे अवशेष. हे राजवाडे प्रशासनासाठी, नवाबांच्या निवासासाठी, राजकीय बैठकीसाठी वापरले जात. आज जरी अवशेष स्वरूपात असले तरी त्यावरून तत्कालीन वैभव दिसून येते आपल्याला. जंजिरा किल्ला इतका आकर्षण आहे की लहान मुलांनाही पाहण्यासाठी खूप उत्सुक असतात, कारण की हा थेट समुद्रामध्ये उभा केलेला आहे किल्ला. जंजिरा किल्ला पाहताना त्याची संपूर्ण माहिती देण्यासाठी गाईड एक होते. ते पूर्ण माहिती आम्हाला जंजिरा किल्ल्याची खूप सुंदर सांगत होते.
अच्छा, मराठी के अंदर में क्या होता है, जल यानी पानी, जीरा यानी समंदर में आइलैंड होता है ना, रिपीट करके ना इसको शॉर्ट फॉर्म में मुरुड जंजीरे के नाम से फेमस किया हुआ है। सेठ लोग ये किला बनने से पहले ना समंदर के बीच में ना यहाँ पे एक आइलैंड था, खड़क म्हणतात ना टापू। अभी देखो अपन फोर्ट घूमने आ गए, आपको किले का जमीन दिखा ना पानी कम होने की वजह से, जब पानी की लेवल बढ़ जाती है ना नाव एंट्री में लगती है स्टेप पे। तो ये किला बनने से पहले ना समंदर में आइलैंड था और आइलैंड के ऊपर है ना मछुआरे लोग रहने के। मछुआरे का मुखिया था जिसका नाम था राजा राम पाटिल। बाद में ना सिद्दी ने दोस्ती यारी करके ये जगह को अंडर में किया और किले का कंस्ट्रक्शन किया हुआ ग्यारह सौ अठारह और ग्यारह सौ चालीस। किला बनने में ना पूरा बाईस साल लगा। किला बनने के लिए पूरा बाईस साल क्यों लगा? तो ऐसा छह घंटा जब लो टाइड होता है ना तो किले का पूरा फाउंडेशन बना हुआ है। ये किले की जो हाइट है ना नीचे से ऊपर तक पूरा नब्बे फीट का हाइट है। सिर्फ हिंदुस्तान की तीन नंबर तो जिस तोप का नाम है कलार बांगड़ी। बीच वाली तोप है गाय मुखी, थर्ड नंबर पे तोप है चौड़ी तोप है। तो ये कलार बांगड़ी तोप है ना, हिंदुस्तान की तीन नंबर तोप है। पहला तोप आप लोगों ने कहाँ पे देखे होंगे? बीजापुर में मुलुक मैदान तोप है। दूसरा आप लोग दौलताबाद का किला घूमे सेठ लोग, वहां पे कौन सी तोप है? मेंढा तोप है ना। उसी तरह जंजीरे की कलार बांगड़ी तोप, ये तोप को चलाने का सिस्टम दिया हुआ था। तोप देखो अभी आपको पत्थरों में फिक्स दिखाई दे रही है ना, पहले ये तोप को गाड़ी पे रखा हुआ था, इसको घसीटने के पूरा पीछे लेने के, आगे फ्रंट में खुला है, इसमें दारू गोला आगे से लोड करने के। यहाँ पे देखो एक छोटा छेद है, यहाँ से फायर करने के छह किलोमीटर दूरी पे गोला फायर होने का, तीन किलोमीटर चार किलोमीटर। जैसा आगे आगे स्पॉट पे चलेंगे ना, आपको नॉर्मल छोटी तोप दिखाई देंगी, जिसका तोप का गोला एक से डेढ़ किलोमीटर दूरी पे फायर होने का। ये तोप कोई लोखंडी नहीं है, पूरी फाइव मेटल की बनाई हुई है, पंच धातु की तोप है। एंट्री में देखो व्हाइट कलर का बॉक्स नजर आता है, कोई दुश्मन ने अटैक किया ना तो यहाँ से ढोल बजने का, ड्रम बजाने के सिग्नल के लिए। अब ये तोप को पूरा पत्थर में फिक्स किया। आ जाओ इस साइड से आगे चलेंगे। तुम्हारा फोटो लेना है? देखो आप लोगों ने जहां से एंट्री की है ना, ये किले का देखो आपको एंट्री डोर नजर आएगा। तो ये किले का आपको बोला ना तीन रीजन है। पहला रीजन ये है कि नाव जब तक किले के पास में लग नहीं जाएंगी ना, ये गेट का कहीं से भी पता नहीं चलेगा। दूसरी खास बात यह है कि फोर्ट के चारों बाजू में क्या नजर आया आपको? सॉल्टी वाटर है ना, खारा पानी, किल्ल्याच्या आतमध्ये गोड पाणी। तीसरी खास बात यह है, इतना बड़ा किला देखो पानी के बीच में खड़ा हो गया, समंदर मध्ये लाटे असतात ना, समंदर की लहरें टकराने से देखो दीवारों का पत्थर डैमेज हो गया, पर जॉइंट ने अपनी जगह नहीं छोड़ा है। सीमेंट का वापर नहीं है, लीट सीसा टाकलेला है। ये जो ऐसे गोल सर्कल बने हुए ना तटबंदी, इसको बुरुज बोलते हैं। ऐसे बाईस टावर बने हुए हमले करने के लिए। उस जमाने में किले में लाइट नहीं था, देखो एंट्री में राउंड बने हुए ना, इसमें मशाल जलाई जाने की। बड़ी तोप आप लोगों ने आगे देखे ना, ऐसी देखो नॉर्मल छोटी वाली तोप है। ये तोप का गोला है ना, एक से डेढ़ किलोमीटर दूरी पे फायर होने का। यहाँ पे जंजीरे में जो जो तोप है ना, सिर्फ पंच धातु की है। जितनी भी तांबे पीतल की तोप थी ना, ये मुरुड में म्यूजियम बना के वहां पे रखा हुआ है। और इस साइड से आगे की तरफ मैं आपको बस्ती बताता कहाँ पे घर थे, से अंदर से राउंड मार के आ जाओ इधर। देखो सेठ लोग, समोर बघा तुम्हाला पाण्याच्या मधोमध एक किल्ला आहे, संभाजी महाराजांचा किल्ला है।
आपण तिथंच होतो.
आप लोग को देखो यहाँ से वो किला है ना, तीन पीस में दिखाई दे रहा है ना, वही किले को आप लोग मुरुड बीच पे चले जाएंगे ना, आगे की तरफ से देखेंगे ना, किला वन पीस में नजर आता है। उस किले का पहला नाम है पद्म दुर्ग है।
सेकेंड नाम क्या दिया हुआ है? कासा किला। सोलह एकड़ का एरिया है, साढ़े पाँच सौ साल पुराना किला है। संभाजी महाराज का ऐसा बैटल हो गया, आगे वाला किला बनने के बाद रायगढ़ किले के ऊपर औरंगजेब ने अटैक किए। संभाजी महाराज अपनी राजधानी बचाने के लिए चले गए ना, इस किले के ऊपर इतना ध्यान नहीं दिया। इसको जीतने के लिए संभाजी महाराज, कान्होजी आंग्रे, चिमाजी अप्पा, ब्रिटिश, औरंगजेब आए थे। ये किला है ना, कोई जीता नहीं है। महाराज ने इससे बड़ा एक किला बनाया हुआ है मानवर रत्नागिरी में, सिंधुदुर्ग किला बोलते हैं ना, चालीस एकड़। अलीबाग में किला है कुलाबा। जब पानी में लो टाइड होता है ना, अलीबाग फोर्ट में पैदल आना जाना होता है। ये सबसे बड़ा बुरुज है। अभी आप उन्हें एंट्री के दो सर्कल मिले, छोटे मिले ना अपनों को बुरुज, सबसे बड़ा बुरुज है। ये किले के तीसरे माले पे थे सेठ लोग। यहाँ से नीचे उतरेंगे सेकंड फ्लोर, तीन माले का किला है। अभी नीचे जाएंगे एसी रूम में, अंदर जाने के बाद में ठंडा लगता है पूरा। एंट्री की है ना, किले का फर्स्ट गेट है, देखो यहाँ पे किले का सेकंड गेट, चोरवाट बनता है ना, इमरजेंसी एग्जिट।
खाली जा.
अभी इसको दीवार डाल के बंद किया हुआ है क्योंकि समंदर का पानी पूरा किले के अंदर आ जाता है। गवर्नमेंट के यहाँ पे रूल्स बने हुए हैं, सुबह में नौ बजे फोर्ट चालू होता है, साढ़े चार बजे बंद किया जाता है। साढ़े चार बजे जो नाव वहां से यहाँ पे आती है ना, पांच बजे पहुंच जाती है। साढ़े पांच के बाद पब्लिक को पूरा बाहर निकाला जाता है। कोई नाव लेके ये गेट के पास आएगा ना, इसके लिए दीवार डाली हुई है। पहले जमाने में ऐसा छोटी नाव चलने के फैमिली बोट उठा के पानी में डालने के, बाहर के तरफ चले जाने के काम हुआ ना कि नाव को बाहर में लॉक नहीं करने के। देखो साइड में यहाँ पे रिंग बने हुए फाइव मीटर के, इसके अंदर में ना यहाँ पे बोट को पार्किंग करके रखा जाता है। हाँ, यहाँ पे साइड में रखने के नाव, किसी को जाना हो तो पानी में डालने के चले जाने का काम हुआ कि ऊपर के तरफ में लाके रखना है। बाहर साइड में रखेंगे तो किसी को मालूम पड़ेगा कि यहाँ पे भी एक गेट है। ऐसा बाहर से देखेंगे छोटा विंडो नजर आता है।
जंजिरा किल्ल्याबद्दल आपल्याला खूप सुंदर माहिती गाईडने दिली आहे.
यहाँ पे।
त्याचबरोबर जंजिरा किल्ल्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे समुद्रात असूनही येथे गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. या विहिरी आजही गोड पाणी देतात. पाणी कधीही खारट होत नाही. यामुळे किल्ला वर्षानुवर्षे वेढ्यात टिकून राहिला आहे. त्याचबरोबर जंजिरा किल्ला दीर्घकाळ वेढा सहन करू शकत होता, कारण भक्कम धान्य कोठार होते. तांदूळ, ज्वारी, बाजरी साठवण यासाठी कोठारे बांधलेली होती. धान्य कोठारे ओलावा टाक टाळण्यासाठी उंच जागी बांधलेली होती. औरंगजेबासमोर न झुकणारा पराक्रमी राजा, समुद्रावर सिद्धीची सत्ता मोडण्यासाठी जंजिरावर नजर ठेवणारा योद्धा, ते होते छत्रपती sambhaji Maharaj. शिवाजी महाराजांनंतर सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली.
सिद्दी हे मुघलांचे मित्र होते आणि कोकण भागात मराठ्यांच्या प्रदेशावर समुद्रमार्गे ते हल्ला करत, म्हणून जंजिरा नियंत्रित करणे हे स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक होते. संभाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी थेट आक्रमण न करता रणनीतीचा मार्ग स्वीकारला. सिद्दीच्या नौदलावर मर्यादा आणली. मुघल सिद्दी कमकुवत केले. कोकण किनारपट्टी सुरक्षित केली. महाराजांनी नौदल मजबूत केले आणि सिद्दीच्या जहाजावर सातत्याने हल्ले करत राहिले. यामुळे जंजिरा रणनीतीने वेढ्यात आला आणि सिद्दी स्वतंत्रपणे हालचाल करू शकत नव्हते. जंजिरा किल्ला जिंकला गेला नाही, पण सिद्दीची सत्ता हादरली. संभाजी महाराज आणि जंजिरा किल्ला यांचा इतिहास खूप मोठा आहे. जंजिरा किल्ला अभेद्य राहिला, पण संभाजी महाराजांनी सिद्दीच्या सत्तेला मर्यादा करून मराठ्यांचा समुद्रावरील दबदबा सिद्ध केला. जंजिरा किल्ला म्हणजे समुद्री युद्धकलेचा उत्कृष्ट नमुना, महाराष्ट्राच्या इतिहासातील अनोखा अध्याय. जर तुम्हाला हा इतिहास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोमांचक इतिहासाबाबत. जय महाराष्ट्र, जय शिवाजी.